शासकीय जिल्हा रुग्णालय नाशिकच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे मनमानी विरोधात उपोषण श्रीमती उज्ज्वला कराड या चतुर्थ श्रेणीमध्ये रुग्णसेवक म्हणून कर्मचारी गेल्या वर्षापासून शासकीय जिल्हा रुग्णालय नाशिक येथे सेवा बजावत असून गेल्या अनेक वर्षापासून या महिला कर्मचाऱ्यांकडून तेथील इतर कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वागणूक व शिविगाड होत असून वारंवार श्रीमती उज्ज्वला कराड यांची तक्रार प्रशासनाकडे केली असून देखील चार महिने झाले प्रशासनाने यावर काही निर्णय न घेतल्यामुळे अखेर शासकीय जिल्हा रुग्णालयातील चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांनी श्रीमती उज्वला कराड या महिलेला तात्काळ बदली करावी अन्यथा हे उपोषण उग्र स्वरूपाचे करण्यात येईल तरी तुर्तास प्रशासनाने दोन दिवसात चौकशी करून निर्णय घेऊ असे आश्वासन दिले यावेळी उपोषणाला प्रवीण साडी जिल्हाध्यक्ष चेतन धुंद्रे जिल्हा उपाध्यक्ष सुनील तिवडे ज्येष्ठ सल्लागार गुलवीर चितळे जिल्हा कार्याध्यक्ष स्वराज महाजन कोषाध्यक्ष संदीप दोंदे सचिव सीताबाई दिलीप जाधव जिल्हा महिला अध्यक्ष सरला सिरसाट जिल्हा उपाध्यक्ष रेखा अहिरे शहराध्यक्ष शेख शहराध्यक्ष करुण भोजने सीमा चौधरी नीरा चिकले श्रीमती करुणा चौधरी झिनत मिर्झा उषा मेहरिया टीना वाघिले शेख तरुणा भुजे भरत रेवर यस उज्जैनवाल उपाध्यक्ष यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते आज तुम्ही उपोषणासाठी उपोषण आज उपोषणाला बसलेलो आहे नेमकं उपोषण उज्ज्वला कराड ही महिला आहे ती आया काय त्यांची तक्रार तुमची तक्रार काय त्यांच्या त्यांची तक्रार अशी तक्रा आहे या सगळ्या ज्या महिला आहे यांना आपशब्द वापरती घाणघान स्वरूपात श्रीगार करती आणि त्यांनी माझ्या जांढरेमध्ये काम करावा ती स्वतः काम करत नाही ज्या ठिकाणी त्या काम करत होत्या किंवा ज्या ठिकाणी तुम्ही काम करत होत्या अशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का हो ठिकाणचं चित्रीकरण म्हणा किंवा या संदर्भाच्या माध्यमात सिव्हिल सर्जनने ते पाहून त्याच्यावरती काही कार्यवाही केलेली आहे नाही केली सिव्हिल सर्जनला तुम्ही काही निवेदन दिलेलं होतं सिव्हिल सर्जनला ऐकून घेतलं तसं त्यांचंही काही बोलणं ऐकून आहे सिव्हिल सर्जनला सगळ्यांनी लेखी रिपोर्ट दिलेले आहेत तर या महिलेपासून आम्हाला त्रास होतो ही महिला आम्हाला खूप त्रास देती पोलीस कंप्लेंट करते पोलीस कंप्लेंटच्या धमक्या देती पोलिसांच्या दीडशे ते दोनशे तक्रारीकडे आहे तरी ब्लॅकमेल चा प्रकार चालू आहे आणि कर्मचाऱ्यांना महिलांना आतोनाच त्रास देतील त्यांना तेच करायला मार्ग नाही सगळ्यांचे ब्लॅकमेल पुरावे काढले तिचं ऐकलं पाहिजे तिला मॅडम म्हटलं पाहिजे तिला येता जाता नमस्कार केला पाहिजे तिने जे काम सांगितलं यांचं स्वतःच काम करून तिचंही काम त्यांनी केलं पाहिजे त्यांचं स्वतःच वर्चस्व दाखवायचं या उपोषणाची मागणी अशी आहे का शासनाने आणि अधिकाऱ्यांनी तिची त्वरित बदली करावा हे सगळे कर्मचारी तिच्या विरोधात आहे या सगळ्या कर्मचाऱ्यांना तिच्यापासून त्रास आहे पालकमंत्र्यांची आपण काही भेट घेणार आहात का या विषयावर जर आमचं इथे जर सिव्हिल सर्जन साहेबांनी आमचं म्हणणं नाही ऐकलं तिची बदली नाही गेली तर आम्ही पालकमंत्री काय आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पण जाऊ पण तिची बदली करणार म्हणजे करणार कारण व्यक्तीसाठी जर जमलेले असेल तर तुम्हाला सुद्धा दिसू शकता मी याला काय परिस्थिती आहे आमची एकच रिक्वेस्ट आहे मीडियाला कार्यालयात कोण अधिकारी असेल त्याच्यावर कोणती अशी शक्ती तिच्या मागे ती आतापर्यंत तिथे बदली होत नाही बरं याच्या आधीवर बर भरपूर तिच्या कंप्लेंटी झालेल्या असंच नाही काही पहिली वेळ पण प्रत्येक वेळेस त्या आहे का आता एवढी परिस्थिती झाली का एवढे कर्मचारी जमा झाले कारण ते आता आधी झाले त्याच्यामुळे एवढे कर्मचारी जमा झाले म्हणून आमची जुन्या पाहिले पण तिच्या गायब करण्यात आलेले आहे त्याची पण चौकशी करण्यात यावी तिची दोन मिनिटात बदली झाली पाहिजे पण कोणती शक्ती अशी तिच्या मागे आम्हाला अजूनपर्यंत कळायला नाही तर तिची बदली थांबल्या जाते प्रत्येक आणि कर्मचाऱ्याची थोडी जरी तक्रार असली कर्मचाऱ्यांनी एखाद्याने काम नाही ऐकलं तर लगेच तक्रार करायची तर त्या कर्मचाऱ्याची एक तासात बदली करतात ते शिवसर्जनी अधिकारी आतापर्यंत तीन ते चार कर्मचारी तिकडे गावला कंप्लेंट वर आहे आणि यांचे वीस वीस पंचवीस पंचवीस अर्ज शंभर दीडशे लोकांच्या सहया चार ते साडेचार चार महिन्यामध्ये वैद्यकीय कक्ष एक स्थापन करण्यात आला होता मध्यंतरी या माध्यमातून किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात कि मुख्यमंत्री सचिवालय एक आहे या ठिकाणी आपण काही सुद्धा निवेदन दिलेले आहे जिल्हाधिकारी बोला बोल आज जिल्हा रुग्णालय कर्मचारी सगळे कर्मचारी महिला व जेन्स इथे एकत्रित साखळी उपोषणासाठी बसलेल्या आपल्या इतरात या दहा ते बारा वर्षापासून आपल्याला महिलांना खूप त्रा, आतोनात त्रास देतात या महिला लिया महिलेपासून महिलांना आपशब्द वापरलेले जातात अपमानास्पद वागणूक दिली जाते ते त्यामुळे सगळे कर्मचारी संतापलेले आहेत याच्या आधी चार ते साडेचार महिन्यापासून वारंवार आपल्या सिव्हिल सर्जन शिंदे साहेबांकडे फक्त अर्ज दिले असून सुद्धा ते आतापर्यंत काहीच कारवाई करत नाही तिचा अजून जास्त धिंगाना चालू आहे कर्मचाऱ्यांचे व्हिडिओ काढणे कर्मचाऱ्यांचे फोटो काढणे असा बसला असेल कर्मचारी तर तो काम करीत नाही त्यांच्यावर उभाप करणे आणि याच्यापासून मी तुझ्यावर ते व्हिडिओ कॉल काढून फोटो काढून मी तुझ्यावर अशी केस करील मी तुझ्यावर तशी केस करील मला येताना नमस्कार करायचा जाताना नमस्कार करायचा तिने काहीच काम करायचं नाही मला मॅडम म्हणायचं मावशी म्हणायचं नाही अशी वर्तणूक दिने जाते आणि सगळं कर्मचारी तिला घाबरून राहतात आणि आता ते आठव्यातले धान्य जास्त भरल्यामुळं ते आठव्यातले धान्य खाली सांडायला लागलेत हे डोक्याच्या वर गेलेले पाणी त्याच्यामुळे हे कर्मचारी संतापलेले आहेत